YASHRAJ Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे शंकरपाळ्या. तर ह्या शंकरपाळ्यांसाठी मी हे डब्याचं माप घेतले. तर हे 3 डबे आपण मैदा टाकणार आहे. तो चाळून घ्यायचा आहे आपल्याला. तर आज आपण हे डब्याने माप घेतले बघा, कारण दिवाळीचे आपले पदार्थ बनवायचे जास्त आहेत म्हणून. तर हा डबा मी पाऊण डबा साखर घेतली आणि एवढंच दूध आपल्याला घ्यायचं. ही साखर त्या दुधामध्ये वितळून घ्यायची, फक्त वितळून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला तूप किंवा डालडा. तुमच्याकडे तूप असेल तर तूप टाकू शकता, नसेल तर डालडा टाकू शकता, किंवा तूप असेल तर तूप उकळून घ्यायचं आणि त्याचं आपल्याला मोहन हे पिठामध्ये ओतायचे. गरम असतानाच आपल्याला ते ओतून घ्यायचं. आता गरम आहे तोपर्यंत आपण यानेच खालीवर करून घेऊ. प्रमाण आपल्याला ह्या डब्यानेच घ्यायचं बघा, म्हणजे आपला पदार्थ बिघडणार नाही. आपल्याला सोडा बिडा काही टाकायचं नाही याला. तर एक आपण हा पाऊण डबा दूध घेतले. दूध असेल तर दूध घ्या, नसेल तर पाणीही चालेल. तर हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही साखर टाकून वितळून घ्यायची, उकळून नाही घ्यायची आपल्याला. साखर वितळल्यानंतर बंद करायचे आणि थोडंसं कोमट असताना आपल्याला ते पिठामध्ये ते दूध टाकायचे. आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे तूप आपण सगळ्या पिठाला चोळून घेतलं आहे बघा. आपलं असं मुटका बनवला तर त्याचं बनतं बघा, असं झालं पाहिजे आपलं पीठ. आणि चवीपुरतं आपण मीठ टाकलं याच्यामध्ये. दूध आपलं आता उकळून थंड झालं आहे, तर हे आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं. आपल्याला पाहिजे तेवढं गरजेनुसार ओतायचं, सगळं एकदम नाही टाकायचं. कधी कमी लागतं किंवा जास्तही लागतं, तर गरजेनुसार टाकून आपण ते मळून घ्यायचं. आणि तूप नसेल तर तेलही चालेल, फक्त उकळून घ्यायचं आणि मिश्रण छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं. तर आपण हे पीठ आता मळून घेऊया. एकदम सुंदर शंकरपाळ्या होतात बघा. आणि शंकरपाळ्या कमी गोड असतील तरच छान लागतात खायला. तर हे प्रमाण एकदम अचूक आहे. तर तुम्ही याप्रमाणे बनवले तर तुमचा कोणताच पदार्थ बिघडणार नाही बघा.
तर तुम्ही जसं सांगितले तसं बनवा, एक नंबर तुमचे पदार्थ होतील. एकदम नॉर्मली आपल्याला त्याचा गोळा करायचा. तर हे पीठ आता मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर ही कणिक फक्त मी गोळा केली बघा. याला दाब देऊन आपण पिठासारखी नाही मळली. हे फक्त जमा करून घेतले आणि त्याचा गोळा बनवला आहे. 10 मिनटं ठेवा, 10 मिनटं तरी ठेवायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्या शंकरपाळ्या लाटायच्या. नमस्कार मैत्रिणींनो, ताईस आपले पीठ चांगलं भिजलेलं आहे बघा. आणि ह्याची मी पोळी पण लाटून घेतली. हे शंकरपाळ्या आपण बनवले, तर या भरपूर जाड बनवलेत बघा मी. यांचा आकार बऱ्यापैकी जास्त जाड खरं जास्तच घ्यायचा, म्हणजे छान फुगतात, नाही तर मग ते कडक होतात आणि कुरकुरीत होत नाही. तळून घेऊया. तिथं तळायसाठी आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. हे पहा, आता आपलं तेल तापलंय. तर याच्यामध्ये आपण शंकरपाळ्या सोडून घेऊ. हे अशा जाड जाड आपण बनवलेत बघा. याची साईज पाहू शकता तुम्ही. तर आपण फुल आधी गॅस तेल तापवून घेतले. कधी कधी टाकताना हातावर तेल उडतं, तर आपण झाऱ्यामध्ये घेऊन टाकलं तरी चालेल. ते टाकल्यानंतर आपल्याला लगेच हलवायचे नाही, पहिले थोडंसं भाजून द्यायच्या, नंतर खालीवर करून घ्यायच्या. पहा, आपण दुसऱ्या पण तळायला टाकलं ते शंकरपाळे, दुसरा गाणा, आणि आता छान तळून निघले. पहा किती सुंदर झाले. त्याचं पूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही किती लेयर्स आलेत त्याला. अगदी सुंदर लेयर्स याला आलेत खारीसारख्या. आणि गॅसचे आच एकदम मंद ठेवायची, म्हणजे ते छान भाजले जातात. बघा किती लेयर्स आलेत त्यांना.
शंकरपाळी भाजताना आपल्याला गॅसची आच एकदम स्लो ठेवायची मंद. पहिले तेलाला ताव देऊन घ्यायचा.
आपली गेली का टाकीत भेटला पाणी.